नंदुरबार तालुक्यातील शनिमांडळ, तलवाडे, आखातवाडे, खर्दे भागात काल सायंकाळी व रात्री झालेल्या अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे घरांसह शेती पिकांचे मोठे नुकसान झाले. याबाबत माहिती प्राप्त झाल्यानंतर आज 6 जून रोजी दुपारी 4च्या सुमारास राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी या नुकसानग्रस्त भागांची पाहणी केली. यावेळी पडलेली घरे, पत्रे उडालेले तसेच वाहनांचा नुकसान झालेल्या नागरिकांनी शासनाकडून भरपाई मिळावी अशी मागणी आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्याकडे केली. तसेच पावसामुळे शेती पिकाचे नुकसान झाले असून शेतकऱ्यांनी नुकसान भरपाई पंचनामे करून मिळावे अशी मागणी केली. वादळी वारा व अवकाळी पावसामुळे पूर्व भागातील 9 गावांमध्ये 122 घरांची पडझड झाली, तर खर्दे गावात वीज अंगावर पडल्याने निलेश मनसाराम भील वय 24 वर्षे यांचा मृत्यू झालाय, तर चुलत भाऊ दिनेश बन्सीलाल भील हे जखमी झाले. आज सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास खर्दे गावात मयत निलेश भील यांच्या कुटुंबियांचे आमदार विजयकुमार गावित यांनी सांत्वन करत शासनाकडून मिळणारी आर्थिक मदतीचे प्रमाणपत्र देण्यात आले. प्रसंगी भाजपा तालुका अध्यक्ष दीपक पाटील, वैंदाणे गावचे सरपंच डॉक्टर मनोज गिरासे, सामाजिक कार्यकर्ते सागर तांबोळी, खर्दे गावचे सरपंच नितीन पाटील, तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार नितीन पाटील, महावितरणचे अधिकारी कार्यकारी अभियंता अतुल गायधनी, उपकार्यकारी अभियंता अशोक पाटील, कृषी विभागाचे अधिकारी, तहसील कार्यालयाचे मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक तसेच ग्रामस्थ आणि शेतकरी उपस्थित होते. या सर्व पाहणीनंतर आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी तलाठी, ग्रामसेवक तसेच कृषी अधिकारी व मंडळ अधिकाऱ्यांना तातडीने पंचनामे पूर्ण करून अहवाल शासनाला देण्यासंदर्भात सूचना केल्या. न्यूज 18 महाराष्ट्रासाठी मुख्य संपादक विश्राम मावची, शहादा.